हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपली रेसिपी आहे मस्त चक्री बटाटा मसाला. एकदम झटपट आणि फटाफट होणारी रेसिपी आहे. चवीला तर इतकी भन्नाट रेसिपी आहे ना, खरंच खूप चवीला भारी लागते ही रेसिपी. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी तीन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, तर त्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत छान. आणि नंतर आपण काकडी छिलतो ना, त्या छिलणीने असे बटाट्याची साल आपण काढून घ्यायची आहेत. तर तिन्ही बटाट्याची साल काढून घ्यायची आहेत आणि त्याला स्वच्छ आपण धुवून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा बटाटे धुवून घेतले, नंतर साल काढून घेतली एकदा. आणि आता छान बटाटे धुवून असे एकदम छोटेही नाही मोठेही नाही, असे मीडियम साईजचे बटाट्याचे आपण काप करून घ्यायचे आहेत गोल गोल. खूप छान दिसते पण भाजी केल्यावर हे काप असे गोल गोल, आणि चवीला पण खूप भन्नाट आणि शिजतात पण लवकर, त्यामुळे असे गोल गोल चकऱ्या का कापून घ्यायचे आहेत. आणि ह्याला एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एक ग्लास पाणी टाकलं मी आणि स्वच्छ धुवून हे स्टार्च सगळं काढून टाकलेलं आहे. तर तुम्ही तुम्हाला मी साहित्य सांगते. तर बटाटे तीन आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, दोन कांदे चिरून घेतलेले आहे बारीक, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे, आणि हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरी, एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं मीठ. आता हे साहित्य तुम्हाला सांगून झालेलं आहे. तर झालं तर आता कृती हे करूया आपण, डायरेक्ट भाजीला फोडणीच देऊया. आणि आता कढई छान तापून घेतली होती, थोडंसं पाणी होतं कढईमध्ये, त्यामुळं तेल टाकले की असे बबल्स उडलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर थोडेसे दोन तीन थेंब पाणी उरलं होतं त्याच्यामुळे, त्यामुळं तेल उडा उडायला लागलं होतं. नंतर तेल छान गरम झालं की लगेच आपण त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडकू द्यायची आहे. मोहरी चांगली तडकली की लगेच आपण त्यामध्ये जिरे टाकून घेणार आहोत. जिरेही चांगले फुलू द्यायचे आहेत. नंतर कढीपत्ते चार पाच पानं टाकायचे आहेत. आणि नंतर एक मीडियम साईजचं नाही सॉरी दोन मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतले होते. छान तेही टाकून मस्त असं गुलाबी रंग येऊस्तर आपल्याला तळून घ्यायचं आहे छान मस्तपैकी. जास्त करपवत बसायचं नाही, करपलं की ना अशी कडवट चव येते कांद्यांना, आणि कच्चं ठेवलं की कांदे कडक लागतात. त्यामुळं थोडंसं चांगलं मऊसूत असं गुलाबी रंग आला ना की प्रोसेस पुढची करायला घेणार आहोत आपण. छान मस्त गुलाबी रंग आलेला आहे कांद्यांना, पाहू शकता. खूप काळेही नाही आणि खूप कच्चेही नाही. आता ह्यात लगेच आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. तर एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो आहे, तोही छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
टमाट्याने पण खूप मस्त भन्नाट चव येते भाजींला आणि थोडासा घट्टसरपणा पण येतो. अशा प्रकारे टोमॅटो हे छान तळून झालेला आहे. तर तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघताय नक्की मला सांगत जावं कमेंटमध्ये. खूप छान वाटतात मला तुमचे कमेंट जर आले तर. प्लीज एक कमेंट करत जावा आणि आवडली तर रेसिपी लाईक करत जावा. आता ते तळून झालेलं आहे टोमॅटो कांदा. आता त्यातच आता आपण कोरडे मसाले टाकूया. मी हळद टाकून घेतली, नंतर धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, सगळे आपले कोरडे मसाले सगळे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर लाल तिखटाचं प्रमाण हे मी एक दीड चमचा घेतला आहे. तुमच्या घरात कमी जास्त कसं खात असतील त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण वा वाढवू किंवा कमी करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान मस्त मसाले हे तळून घ्यायचे आहे तेलामध्ये, मस्त एकजीव झाले पाहिजे कांदे टमाट्यामध्ये. अशा प्रकारे खूप काही साहित्य लागत नाही, घरातल्या साहित्यापासून पण भन्नाट भाजी तयार होते. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. अशा प्रकारे छान मस्त मिक्स झालेला आहे. नंतर मी एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली होती, तेही छान टाकून घेतलेली आहे. तेही त्याचा कच्चापणा जाऊस तर तळून घ्यायचं आहे दोन एक मिनिटभर मस्त. जितके तुम्ही मसाले परतताल ना छान तेलामध्ये तितकी भन्नाट चव भाजीला उतरते बघा. छान त्याला त्याची प्रोसेस होऊ द्यायची आहे, बारीक गॅसवरच छान तळून घ्यायचं आहे. नंतर तेल चांगलं सुटलं मसाल्यांना की लगेच आपण हे बटाट्याच्या चकऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर ह्याला बटाटा चकरी मसालाही म्हणू शकतो, गोल बटाटा मसालाही म्हणू शकतो. तुम्हाला कुठलं नाव छान वाटते नक्की कमेंटमध्ये नक्की मला एकदा सांगा, मेन्शन करा तुम्हाला कुठल्या भाजीचं नाव काय म्हणजे छान वाटतं म्हणून. तर अशा प्रकारे बटाटे सगळे चकऱ्या टाकून घेतल्या आणि छान त्याला हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. एकदम जोरजोरात तुम्ही फिरवायचा प्रयत्न करू नका, नाहीतर मसाला जास्त लागणार नाही एकमेकांना आणि मट बटाटे हे जे उडून बाहेर येऊ शकतात. त्यासाठी हलक्या हाताने मस्त फिरवून घ्यायचं आहे छान. त्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. तर हे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं मी आणि तेही टाकून घेतलेलं आहे. चांगलं फिरवून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार आहे, शेंगदाण्याचं कूट टाकले तरी चालते, नाही टाकलं तरी चालतंय. जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट नाही वापरला तर थोडंसं खिसलेलं खोबरं टाकून घ्या, त्याच्याने पण खूप छान मस्त भन्नाट भाजी होते. तर अशा प्रकारे सगळं मिक्स झालेलं आहे. आता दोन एक मिनिटभर आपण ह्याला झाकण लावून सगळ्या मसाल्यांना एक वाफ येऊ द्यायची आहे. तर छान मस्त असं आपला बटाट्याला एक वाफ आलेली आहे, चांगला मसालाही चांगला एकजीव झालेला आहे. आता ह्यात आपण थोडंसं गरम पाणी टाकणार आहोत, कारण की बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
तर दोन पळी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर तुम्हाला जर हा रस्सा बटाटा बनवायचा असेल तरी चालतो भाताबरोबर खाण्यासाठी. थोडं पाण्याचं प्रमाण थोडं जास्त वाढवा. आणि जर भाकरीबरोबर खायचं असेल तर दोन पळी पाणी बास होतं, कारण की त्याला स्वतःचं पाणी पण खूप सुटतं, हे पाहू शकता. दोनच पळी मी पाणी टाकलं पण पाणी बघा किती सुटलेलं आहे स्वतःचंच त्या बटाट्याचं. तर अशा प्रकारे मस्त आपला चक्री बटाटा मसाला तयार आहे. तर मस्त कलरही छान आलेला आहे आणि मस्त भाजीही चविष्ट भन्नाट चवीची होते. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की नक्की मला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करत जावा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की मी जेव्हाही माझी रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्ही लवकर माझी व्हिडिओ पाहू शकताल. तर असे छान छान छोटे मोठे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेत येऊन जाईन. खूप सोप्या पद्धतीचे व्हिडिओ असतात माझे. नक्की तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या पूर्ण, नक्की तुम्ही सगळे व्हिडिओ पहा खरंच. आता मस्त खा, स्वस्त रहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.